Minivlogमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तुमच्या इथं पाऊस आहे का कमेंट करून सांगा मला. आणि हे बघा, मी आमच्या इथं आली आहे पिंपळे गुरव सृष्टी चौकात खालीच आली आहे मी पण बघण्यासाठी पाण्याची पातळी किती वाढली ते. आणि सगळी पब्लिक पण आलेली आहे बघा इथे. आणि आता इथं खूपच वाहतं पाणी झाले. पहिले हे पाणी जास्त असं वाहत पण नव्हतं आणि पाण्याची संख्या पण खूप कमी होती. आत्ता हे पावसामुळे खूप प्रचंड वाढलेलं आहे पाणी. आणि इकडे तर बघा, ते बुद्ध विहारच्या आतमध्ये पूर्ण पाणी गेले आणि त्याच्या शेजारी लागूनच स्कूल आहे, परत शाळा आणि घरं पण भरपूर आहे तिथे. तर ते पूर्ण सील करून टाकलं असेल आणि माणसांना सुरक्षित जागेत ठेवलेलं असेल. तर बघा, प्रचंड गर्दी पण झाली आहे माणसांची बघण्यासाठी. तिकडच्या माणसांना काढलं का हो? ते झाड पडले का असंच आहे ते झाड? तर पुलाच्या ठिकाणी जास्त वेळ थांबू नका मित्रांनो. मी पण आता लगेच जाणार आहे, थांबणार नाही आहे. फक्त छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करायची होती म्हणून मी दाखवण्यासाठी आले होते. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जावा. चला तर मित्रांनो, बाय बाय.